रोज सकाळी देवघरात ठेवा वाटीभर ही वस्तू, विचार सुद्धा केला नसेल एवढे ऐश्वर्य भेटेल. मित्रांनो, आपल्यापैकी बऱ्याच जणांना जीवनामध्ये अनेक गोष्टींची अपेक्षा असते आणि त्यांची अशी इच्छा असते की जीवनामध्ये एकदा तरी ही गोष्ट नक्की मिळावी. आणि यासाठी मित्रांनो, आपल्यातील बरेच जण देवी देवतांची अगदी मनापासून पूजा अर्चना करतात आणि त्याचबरोबर त्यांना प्रसन्न करून आपल्या जीवनामध्ये जे काही आपल्याला हवे आहे आणि मित्रांनो ते प्राप्त करण्याचा हे प्रयत्न करत असतात. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या वास्तुशास्त्रामध्ये असे अनेक उपाय सांगितलेले आहेत की जे आपण अगदी मनापासून आणि पूर्ण विश्वासाने आपल्या घरामध्ये केले तरी यामुळे आपल्याला मनामध्ये असणाऱ्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि आपल्याला जे काही हवे आहे ते आपण नक्की मिळवू शकतो. मित्रांनो, जर तुम्हीही देवघरात बसून पूजा करत असाल, देवांना स्नान घालत असाल तर हा लेख तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण असू शकतो. रोज सकाळी देवपूजा झाल्यानंतर, देवांचे स्नान झाल्यानंतर तुम्हीही एक वाटीभर वस्तू घरात देवघराच्या मधोमध ठेवा. तुम्ही विचारसुद्धा केला नसेल असे लाभ तुम्हाला होतील आणि अनुभव येतील, चमत्कार घडतील, घरात सुखसमृद्धी नांदेल, तुमची पूजा सफल होईल, श्रीमंती येईल, पैसे कधीही कमी पडणार नाही. तर रोज सकाळी पूजा झाल्यानंतर ही एक वस्तू वाटीमध्ये नक्की ठेवा. आता ती वस्तू म्हणजे बऱ्याच वेळा स्वामींच्या केंद्रात किंवा मठात सेवा करताना हे सांगितले जाते. मित्रांनो, बरेचसे लोक ही वस्तू सध्या ठेवत सुद्धा असतील, पण बऱ्याच लोकांना ती गोष्ट माहीत नसेल. तर जाणून घेऊया की कशा पद्धतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती. मित्रांनो, सर्वात आधी देवपूजा झाल्यावर आपल्याला थोडे दूध, त्यामध्ये चिमूटभर साखर टाकून ठेवायचे असते. जसं आपण सकाळी नाश्ता करतो तसंच देवतांना सुद्धा हा प्रसाद दाखवलाच पाहिजे. तुम्ही फक्त साखर पण ठेवू शकतात, पण दूध देखील ठेवल्यास ते अत्यंत लाभदायक असते. त्याने देवता प्रसन्न होतात, आपल्या इच्छा पूर्ण करतात व आपल्यावर कृपा देखील करतात. तर तुम्ही सुद्धा देवपूजा झाल्यानंतर एका वाटीत देवघराच्या मधोमध थोडी साखर आणि दूध ठेवा. तुम्ही जेव्हा नैवेद्य दाखवत असाल किंवा नाही, पण मित्रांनो दुपारी ते दूध आणि साखर तेथून उचलून घ्या व घरातील सर्व लोकांना प्रसाद म्हणून द्या. आणि असं रोज करा, याचा तुमच्या जीवनात प्रभावी परिणाम होतील आणि या उपायामुळे त्याने देवता प्रसन्न होतात आणि आपली इच्छा पूर्ण करतात आणि आपल्यावर कृपा देखील करतात. मित्रांनो, तुम्ही सुद्धा रोज सकाळी देवघरात देवाची पूजा करताना किंवा पूजा झाल्यानंतर लगेचच देवघराच्या मनोमत एका वाटीमध्ये थोडे दूध, एक चिमूटभर साखर टाकून ठेवा. आणि मित्रांनो, जेव्हा दुपारी तुम्ही नैवेद्य दाखवत असाल किंवा दाखवत नसाल तरी दुपारी ते दूध आणि साखर टाकलेले आहे ते तुम्ही तिथून उचलून घ्या आणि घरातल्या सगळ्या लोकांना थोडे थोडे प्रसाद म्हणून द्या. आणि मित्रांनो, हा सहज साधा उपाय तुम्ही रोज करा. रोज सकाळी असं दूध साखर देवघरात नक्की ठेवा, त्यामुळे तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील.